विचारमंच आणि समोर बसलेले सर्व श्रोते हो, खरं म्हणजे मी एका परिसंवादाचा पुन्हा अध्यक्ष आहे आणि दोन वेळेला मी तुमच्या सहनशीलतेचा अंत पाहू शकत नाही. त्याच्यामुळे मी फक्त माजी संमेलनाध्यक्ष या नात्याने या संमेलनाची सूत्र आजी अध्यक्ष म्हणजे आजचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर यांच्या हवाली करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि आता संमेलनाचं भाषण असलं तरी ते वैश्विक साहित्य संमेलनाचं भाषण ठरावं अशी ज्यांची ज्यांनी ते तयार केलं आहे की रावण दहन करण्याऐवजी आत्ता म्हणजे वामन दहन म्हणजे केलं पाहिजे, रावण दहन ऐवजी वामन दहन ही संकल्पना ज्यांनी या म्हणजे भाषणातून मांडली ते शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर आपले संमेलनीय अध्यक्ष म्हणून व्यक्त करतील.
जय जिजाऊ मंडळी.
जय जाऊ.
सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करून आज ताराबाई शिंदे साहित्य नगरीमध्ये बुलढाणा जिल्हा साहित्य संघाच्या या चौदाव्या साहित्य संमेलनानिमित्त मंचावर आणि समोर मंडपामध्ये उपस्थित आपण सर्व साहित्यप्रेमी साहित्यजन बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि बुलढाणा जिल्हा साहित्य संघाच्या सर्व कार्यकारिणीचे मनपूर्वक अभिनंदन करून आभारही मानतो. एक अत्यंत चांगलं साहित्य संमेलन आयोजित केलं याबद्दल अभिनंदन. आणि मला एवढ्या ओबडधोबड माणसाला एका साहित्य संमेलनाचं, माझं मला वाटतं हे पहिलं आणि शेवटचं अध्यक्षपद, काही कारण नाही पुन्हा साहित्य संमेलनामध्ये यायचं. परंतु सिद्धार्थ म्हणाला तसं तिथे त्या दिवशी आम्ही सहज जेवायला जमलो आणि सर्व मंडळींनी इच्छा व्यक्त केली, मलाही ते बरं वाटलं आणि मी आज साहित्य संमेलनाचा एक अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. या साहित्य संमेलनामध्ये आतापर्यंत जे काही झाले तर सुरुवातीला सर्व शाहीर शाहीर मंडळी आम्ही आपल्या खूप आभारी आहोत. इंगळे आणि त्यांच्या सर्व संचाने आमचं सुरुवातीला स्वागत केलं, खूप खूप अभिनंदन. डॉक्टर गोविंद गायकी सर हे मी अनेक वर्ष बऱ्याचदा मागे भेटलो एकदा चित्रपटाच्या वेळेस, परंतु गोविंद हे नाव इतक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही गायक असूनही आणि वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे केलेलं आहे की कधी कधी बदनाम झालेल्या नावाला तुमच्यासारखी माणसं पुन्हा एकदा कशा पद्धतीने उजाळा देऊन पुढे आणतात हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण आहे. खूप चांगल्या पद्धतीने काही गोष्टी आपण इथे मांडलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी इथे आपले आत्तापर्यंत विचार व्यक्त केलेला आहे, डॉक्टर प्रशांत कोठे सर प्राचार्य आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष, बरंचसं माझं सांगायचं जे होतं ते सर बरंचसं तुम्हीच सांगितलं की हा बुलढाणा जिल्हा साहित्यिकांचा आहे, खूप खूप मोठा क्रांतिकारकांचा आहे, सत्यशोधकांचा, सगळ्या काही बाबी आहे. आपल्या व्यथांवर कथा करून अनेक लोक सदाभाऊ लंडनमध्ये जाऊन स्थायिक झालेले आहेत, पण आमच्या व्यथांच्या काही अजून काही कमतरता झालेली नाही. आम्ही त्याच त्याच बाबीवर सातत्याने का बोलतो आहोत? सिद्धार्थने व्यक्त केलं तशा काही भावना आमच्या विचाराच्या माध्यमातून काही गोष्टी व्हायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे, घडायला पाहिजे, पुढची पिढी पुढे जायला पाहिजे. दुर्दैव असं आहे की आम्ही चळवळीत काम करणाऱ्या साहित्यिकासह अनेक लोकांच्या, आमच्या स्वतःच्या पोरांना, रामकृष्ण मोरे सर होते, एकदा त्यांना इंग्रजी कंपल्सरी ज्यावेळेस त्यांनी सुरू केली, पुण्यातल्या अनेक लोकांनी, तुम्हाला माहीत आहे, सदाभाऊ सगळ्या मंडळींना माहिती आहे, त्याला विरोध केला. इंग्रजी हवी की नको अशा एका विषयावर एक व्याख्यानमाला होती, तिथे त्या व्याख्यानमालेत गेले, मोठ्या मोठ्या साहित्यिकांची नावं तिथे त्यांनी घेतली आणि मुद्दाम त्या साहित्यिकांचे नातवंड अगोदरच त्यांनी तिथे आणून बसवले होते. मुक्ता तुम्हा लोकांनाही माहीत असले पाहिजे. आणि मग त्या कविता म्हटली, कविता म्हटल्यानंतर त्या नातवंडांना विचारलं, का रे ही कविता कोणाची? माहीत नाही. त्यामुळे आपलं झालंय कसं की आपलं मटकं पाण्याने भरलेलं आहे, पाझरतंय, पण ते सुद्धा आपल्यामध्ये झिरपत नाही, अजून कुठेतरी जाता. हा महत्त्वाचा भाग आहे. आपल्या उष्ट्यावर खरकट्यावर अनेक लोक मोठे झालेत, परंतु आपल्याला आहे ते चांगल्या पद्धतीने पुढे नेता आलेले नाही, अशातला भाग आहे. संत चोखा महाराज असतील, जिजाऊंचं सिंदखेड राजा असेल, साहित्यिकांमध्ये आणि आपल्या राज्यकर्त्यांमध्ये जो प्रकाश भाऊ संवाद असण्याची गरज आहे तो नाही. सिंदखेड राजा विदर्भामध्ये आणि वेरूळ मराठवाड्यामध्ये, मराठवाड्याची लेक आपल्या मराठवाड्याचा जावई आणि विदर्भाची सून जिजाऊ यांच्यातून जन्माला आला तो शिवाजी. तो शिवाजी जो काही तिकडे आला तो काही पोट भरण्यासाठी आलेला नव्हता, तर तिकडच्या लोकांवर जे काही अन्याय अत्याचार होत होते गुलामीतून मुक्त करण्यासाठी तिकडे आले. तसेच आज विदर्भातले लोक जे बाहेर गेलेत ते पोट भरण्यासाठी गेलेले नाही, तर तिकडच्या लोकांची कुठेतरी गुलामी कमी करण्यासाठी तिकडे गेलो. पण झालं उलटं असं की आम्ही उपाशी मारायला लागलो आणि आमच्या सगळ्याच्या सगळ्या शेंड्या पश्चिम महाराष्ट्राने सदाभाऊ तुम्ही लोकांनी हाती घेतल्यात, हे कसं नाकारता येईल? तुम्ही आमचे प्रतिनिधी असले, आमच्या भावना असल्या तरी आज प्रतिनिधित्व तुम्ही त्या ज्या भागातले करता ती काही गरज नव्हती. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ह्या व्यथा बुलढाणा जिल्हा साहित्य संघ, माझं जे काही बरंचसं भाषण आहे ह्या पुस्तिका तुम्हाला सगळ्यांना मी वाटायला सांगितलेल्या आहेत, मिळाल्या असतील ते ठीक, नसतील तर निवांतपणे वाचा. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण चर्चेला घेतलेल्या आहेत. साहि कुठलंही संमेलन, कुठल्याही व्यवस्थेचं कुठलंही जे असतं याच्या पाठीमागे एक उद्देश असतात की आपण आतापर्यंत जे काही करतो आहोत त्याचं थोडंफार सिंहावलोकन करणे की जे काही केलेलं आहे योग्य आहे, अयोग्य आहे, यामध्ये भविष्यात काही बदल करण्याची गरज आहे, वर्तमानमध्ये काही याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काही पाहण्याला गरज आहे काय, या अशा बाबीने पाहिलं पाहिजे. आणि म्हणून उद्घाटक मुक्ताताई यांनी ज्या काही भावना व्यक्त केल्यात, कदाचित बऱ्याच लोकांना त्या थोड्याशा बोचक्या आणि टोचक्या अशाही वाटलेल्या असतील, कारण की बाबा एकदम हे असं काहीतरी कसं काय झालं, एकदम राजकारणावर काहीतरी घसरायला लागलं की काय वगैरे, अशातला काही भाग नाही कोणाच्या असतील. इथे काही मोदीचा आणि मुक्ताचा धुऱ्याला धुरा लागून नाही, इथे काही वैयक्तिक कोणाचा काही भाग नाही. जेव्हा तुम्ही जिथे आहात तिथे जे काही आहेत त्याचे जसे चांगले लाभ घेत असतो आपण, तसे त्यापासून मिळणारे काही टोचणारे जर काही बाबी असतील तर ते सुद्धा सहन केले पाहिजे. आणि त्या अंगाने असं म्हणणं नाही की अगदी आमचंही म्हणणं खरं असेल किंवा खोटं असेल, पण ज्यावेळेस